विनाश रस्ता तुळजापूर. माझी जमीन यमगरवाडी येथे यम गम- यमगरवाडी येथे आहे. मला यमगरवाडीहून जर त्या श देवकुळी रस्त्याला जायचं, माझ्या शेतात जायचं म्हणलं तर रस्ता नाही. रस्ता एकदम काढून टाकलेला आहे तिथला. तिथल्या शेतकऱ्यांना जाणून बुजून देवकुळीच्या येणाऱ्या शेतकऱ्याला बंद व्हावा, तर ये- येणं जाणं त्यांचं चक्क बंद व्हावं अशा दृष्टिकोनातून रस्ता खोदून त्या ठिकाणी जमीन त्यांनी चालू केलेली आहे. जमीन वापर वापरायला लागले, त्या ठिकाणी पीक काढायला लागले. वारंवार ब्याऐंशीला एम एस सी बीला आम्ही ब्याऐंशीला बांधकाम खात्याला प्रत्येक वेळेस वारंवार आम्ही अर्ज देऊन उपोषणाची हे देऊन सुद्धा त्यांनी तक्रार घेतलेली नाही, आमची गय केलेली नाही. तर ह्याच्या पुढे आम्ही आमरण उपोषण तर सोडा, रस्ता रोको केला, आमरण उपोषण करणार आम्ही. Collector, S P, D S P जिथं आहे तिथं आम्ही पत्र देऊन आता अं, बांधकाम विभागात ते धरणे आंदोलन, आमरण उपोषण करणार आहोत.
पण देवकुरुळीतनं आलो, देवकुरुळी यमगरवाडी दोन्ही गावातनं आलेत बरेच पब्लिक. तर आमची रस्त्याची खूप मोठी अडचण आहे. आम्हाला याय जायला येत नाही, काय नाही. एक पाच पाच ते सात किलोमीटर असा सफर करावा लागतो की बिलकुल अ, कोणाच्या जीवावर अ, येईल काय सांगता येत नाही. जायला यायलाच येत नाही. शेतीची मशागत करायला कुठला अवजार घेऊन जायला येत नाही, कुठलं अं, पीक पाणी घेऊन जाताना येत नाही. लय अडचणी आहेत शेतकऱ्याच्या.
यमगरवाडी ते देवकुरुळी.
यम ग्रामीण मार्ग क्रमांक अडुसष्ट आहे, तो सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत झालेला आहे. त्याचं एकच किलोमीटर डांबरीकरण झालंय. ते रस्ता तर पूर्ण मंजूर आहे, पण त्याचं एक किलोमीटरचं ती अं, ना बुडाला केलंय ना शेंड्याला त्याचं काम केलंय, मध्यंतरीच काम केलंय. जेवढं चांगलं चांगलं जे तर रस्ता टाकलेला होता त्याच्यावर डांबरीकरण केलंय. बाकीचं काय तिकडं न- सुरूला बी केलं नाही ना लास्टला बी केलं नाही काम. आम्हाला लवकरात लवकर रस्ता करून अं, देण्यात यावा. शेतकऱ्याची अं, अडचण जी आहे ती सुटली पाहिजे. पुढील अं, उपोषण करण्यात येईल. नाविलाज असतो आम्हाला उपोषण करण्यात येईल.
पंडित जाधव, पंडित दत्तू जाधव, देवकुरुळी. लय दीड ते दोन हजार लोक आहेत. ती नुसतं मोटरसायकल जात नाही ना काहीच नाही, निघते रस्त्याचा हाल झालंय. जीव मुठीत घेऊन जावं लागते. एखादं मनुष्य आजारी पडलं गावापर्यंत आणि सूर त्याचा जीव गेला तर ह्याची जोखमदारी कोण घेते? आणि सगळ्यांनी शेतकऱ्यांनी रोडवर पाणी सोडलंय. ही एवढा आमचा रोड चांगला करून द्यावा एवढीच कळकळीची विनंती.
माझं नाव ज्ञानेश्वर विठ्ठल देवकर. मी राहणार देवकुळी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. माझी जमीन गट नंबर एकशे सत्तावन्न यमगरवाडी ते देवकुळी या रस्त्यावर आहे. या रस्त्याला जाण्यासाठी, माझ्या शेताकडे जाण्यासाठी रस्ता नाही, तरी मला प्रशासनाने तात्काळ रस्ता करून द्यावा. तिथं रस्त्यावर अतिक्रमण झालेले आहे, ते अतिक्रमण काढून घेण्यात यावे, अन्यथा आमरण उपोषण करण्यात येईल.